नमस्कार, मी अलका. Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मेथी डाळ तडका किंवा मेथी डाळ फ्राय. आता हे ही रेसिपी कशी काय करायची आहे, त्याला काय काय लागणार आहे ते आपण प्रथम बघूया. मेथी डाळ फ्राय म्हणजे मेथी लागणार आहे. एक मध्यम मेथीची जुडी घेतली होती, ती निवडून स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. दाल फ्राय म्हणजे डाळ लागणार आहे, ही मी चण्याची डाळ घेतली आहे. हे तीन तास स्वच्छ धुवून ती मी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती तीन चार तास, आणि ही भिजवलेली चण्याची डाळ अशी आहे. नंतर लसणीच्या चार पाच पाकळ्या घेतल्या आहेत मोठ्या, आणि एक मिरची घेतली आहे, ती आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. नंतर लागणार आहे आपल्याला मीठ, हळद, हे बोर मिरच्या, या सुक्या अशा बोलर मिरच्या मिळतात त्या, जिरं, लाल तिखट, गोडा मसाला, कोकम आणि गूळ लागणार आहे. आणि आपल्याला मेथी आहे, मेथीला चांगलं जातं म्हणून ओवा घेणार आहे. असे हे सगळे पदार्थ आहेत. आता प्रथम आपण जी डाळ भिजवून घेतलेली होती, मी पाण्यातनं काढून ठेवली आहे, ती बाळ डाळ मी कुकरमध्ये पाणी घालून तीन चार शिट्या काढून चांगली मऊ शिजवून घेणार आहे. मग काय करायचं आहे ते पुढे बघूया. एकीकडे डाळ शिजायला ठेवली कुकरमध्ये. आता थोडाशा थोडंसं तेल घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. त्याच्यामध्ये तापलंय तेल, ओवा टाकलाय, मेथी आहे ना म्हणजे ओवा पाहिजे. तर ओवा तडतडला की लसूण आणि मिरची ही मी कुटून घेतली होती, मगाशी दाखवली ती, ती टाकते. ती थोडीशी परतून घेऊया. त्याच्याबरोबरच बारीक चिरलेला कांदा तो परतून घेऊया. हे बघा, कांदा, लसूण, मिरची छान लाल होईस्तर चांगलं परतलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मेथी धुवून चिरलेली घालायची आहे. आणि ही मेथी आहे ना बारीक जरा गॅसवर परतून घ्यायची, म्हणजे काय कडवटपणा कमी होतो त्याचा. कोरडीच परतून घ्यायची आणि मग मसाले टाकून मग ती शिजवून घ्यायची. ते का मेथी चांगली परतून घेतली आहे, कोरडी झाली आहे. आता ह्याच्यात आपल्याला हळद, गोडा मसाला, कोकम आणि गूळ थोडासा हे परतून घ्यायचे. आणि एक ग्लासभर, एक बाऊलभर पाणी टाकायचं, शिजवायचं आहे ना, पाणी टाकायचं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ आणि हे जे आहे, हे जे तीन पदार्थ ठेवले मी इथे, हे तिखट, नंतर या बोर मिरच्या म्हणतात लाल सुक्या त्या, आणि जिरं, हे वरून आपल्याला तडका करायचा आहे त्याच्यासाठी ठेवले, ते वापरणार आहे. बस आता ह्याला झाकण घालून मी शिजवून घेते. तोपर्यंत आपण एकीकडे डाळ शिजवतोय, तर शिट्या तीन चार आल्या की मग ती डाळ शिजली की मग आपण पुढे काय करायचं आहे ते बघूया. हे बघा कुकर झाला आहे, छान शिजली आहे डाळ. बघते आता, हां हां मस्त शिजली. आता ही डाळ सगळी ह्याच्यात ओतून द्यायची आहे. ते आपण बघूया झालं आहे की नाही. मगाशीच मी झालं आहे तरी एकदा बघून घेते. हे बघा मेथी छान शिजली आहे. आता ही सगळी डाळ ह्याच्यात टाकायची, ग्लासभर पाणी टाकायचं आणि चांगली झाकण ठेवून शिजवून घ्यायचं सगळं. ह्याच्यामध्ये डाळ टाकते, पाण्यासकटच टाकायची ती. आपल्याला राईसबरोबर खायची आहे किंवा पराठ्याबरोबर खायची आहे, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकायचे. ह्याच्यामध्ये आता मी पाणी टाकते आणि उकळलं चांगलं झाकण ठेवून की मग आपल्याला शेवटी तडका द्यायचा आहे. हे पाणी टाकते त्याच्यात, तर झाकण ठेवते. हे बघा चांगलं उकळलं आहे आता, डाळ घातलं ते. थोडं मीठ आपण डाळीला नव्हतं घातलं, ते थोडंसं घालते. हे ढवळून आता एका बाजूला तडका करूया आपण. तडक्यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला, बारीक करूया. आता मी बंद करते आणि मग त्याच्यात आपण लाल मिरच्या घालूया, तर मग जळून जातात या लाल मिरच्या. आणि तिखट, लाल तिखट ते घालूया. बंद केलेला आहे गॅस. हे बघा लाल तिखट. ही सगळी फोडणी इथे पण बंद करते, ह्याच्यावरती ओतून द्यायची. हे बघा मेथी डाळ तडका तयार आहे. तडका देऊन आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते त्याला. हे बघा मेथी डाळ तडका तयार आहे. मेथी डाळ फ्राय किंवा मेथी डाळ तडका तयार आहे. गरम गरम केला आहे मी. त्याच्याबरोबर मी राईस दिला आहे, आणखीन कांदा चिरून ठेवला आहे, पापड दिला आहे. कसं काय आहे बघा राईस प्लेट माझी तडक्याची, तडका आणि राईस कसं काय वाटतंय तुम्हाला?
माझी रेसिपी मेथी डाळ तडका किंवा मेथी दाल फ्राय केली आहे मी गरमागरम. कशी काय वाटली रेसिपी? शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच असेल नक्कीच. आवडली असेल तर लाईक करा. अशा तऱ्हेने तुम्ही इतरही पालकाचंही दाल फ्राय करू शकता किंवा इथे ह्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे. आणखी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा रोटीबरोबर किंवा भाकरीबरोबर. थोडंसं घट्ट तुम्ही केली ही दाल फ्राय तर ती तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाकरबरोबरही खाऊ शकता. आणि पालक घालून किंवा इतरही व्हेर तुम्ही व्हेरियंट्स घालून ते करू शकता. नक्की करून बघा, आवडेल, नक्कीच आवडेल तुम्हाला. कशी काय वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.